तिला शॉट लागल्यामुळे कदाचित समोर माझं ब्लँकच झालं होतं, काही विषयच नव्हता की पुढचा प्रवास काय होईल, फ्युचर काय असेल काय नाही. पण जरा आजूबाजूला आपलं वातावरण पण तसं क्रिएट होतं की प्रोत्साहित करण्यासारखं, जसं की घरातलं वातावरण माझ्या, त्यांनी मला त्या गोष्टीतून बाहेर काढलं.
आता कसा आनंद आहे?
हां, एकदम आनंद, मस्त छान वाटतं. क्लास वनसाठी तयारी करणं आहे ध्येय, प्रयत्न चालू राहील माझे.
थोडं बाजू इकडे
येऊ सर.
उजवे.
पुस्तक वगैरे असेल. काय नाही बघा, खाली जमणार नाही.
हो, जसे तसं आरामशीर काढ, जास्त असं हे.
बरोबर आहे ना?
माझं नाव वैभव पैतवार, वैभव शिवकुमार पैतवार आहे. मी 2023ची MPSC अंतर्गत गट कची लिपिक टंकलेखनची परीक्षा उत्तीर्ण केलं असून माझं 2025मध्ये रिझल्ट झाल्यानंतर रिझल्ट लागलेला आहे आणि माझं त्यापदी निवड झालेली आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये. हां, 2008मध्ये माझ्या शॉक लागल्यामुळे दोन्ही हात निकामी झाले होते आणि त्यानंतर मी 3 वर्षासाठी माझं शिक्षण हे थांबलं होतं आणि मग माझा प्रवास म्हणजे खरंच एक खडतर प्रवास होता तो. त्याच्यातून उभं राहण्यासाठी मला 3 वर्षाचा काही गोष्टी शिकाव्या लागल्या, प्रॅक्टिस करावी लागली आणि वेगवेगळ्या लोकांचा अनुभव पण घ्यावा लागला. आणि त्यानंतर मी माझा शिक्षणाचा प्रवास पुन्हा अजून 2012पासून स्टार्ट केला आणि.